नमस्कार, मी Pranav Chavan पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपणा सर्वांना माहिती आहे, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाला की आपणा सर्वांना ओढ लागते ती आपल्या मराठमोळ्या सणाची, म्हणजे dahihandi. तर आज मी आलो आहे मुंबईचा सुवर्णराजा म्हणून ओळखला जाणारा घाटकोपर भटवाडीचं नामांकित गोविंदा पथक, क्रांती गोविंदा पथक. तर आपल्यासोबत आहेत आपल्या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संजय सपकाळ. तर काका, कशी चालू आहे आपली आतापर्यंतची प्रॅक्टिस?
व्यवस्थित चालू आहे. म्हणजे आम्हाला जशी पाहिजे त्या पद्धतीमध्ये पाहिजे. तर या टायमाला आम्ही 8 थरचा जो आम्ही थर असणार आहोत तो थर आम्हाला उतरवायचा, कारण की पुढल्या वर्षी आम्हाला प्रो ठाण्याला जो होतो पथक संघाच्या माध्यमातून केला जातो, त्या प्रोमध्ये आम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. तर यावर्षी आम्ही सर्व मुलं एकदम जोमाने प्रॅक्टिस करत आहे आणि 8 थर कडक लावून आम्हाला उतरायचं, हे आमचं पहिलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं उद्दिष्ट आहे. त्या उद्देशाने आमची सर्व प्रॅक्टिस एकदम पुढे. आणि आम्ही या वर्षी देखील चोबलेखा देखील आम्ही लावलेला आहे. सरावामध्ये आम्ही प्रात्यक्षिकमध्ये चोबलेखा पास केलेला आहे. तो एक यावर्षी आम्हाला एक प्लस पॉईंट आहे, त्यातून आम्ही यावर्षी 8 थर.
तर आता आपण आपल्या सर्व शिडी प्रमुखांची पण थोडीफार मुलाखत घेणार आहोत. तर आता आपल्यासोबत आहेत आपले शिडी प्रमुख राजेश दादा. तर दादा, कशी आपली प्रॅक्टिस चालू आहे आतापर्यंत?
सध्या आम्ही एक महिन्यापासून प्रॅक्टिस आमची कंटिन्यू चालू आहे. यावर्षी आम्हाला मागच्या वेळेस आमचा 8 थराचा प्रयत्न होता, पण पावसामुळे काय आम्ही तो व्यवस्थित लावू शकलो नाही. पण यावेळेला आम्ही तेवढ्याच जोशाने परत पुन्हा आमची प्रॅक्टिस चालू आहे. शिड्यांची पण आमची प्रॅक्टिस चालू आहे व्यवस्थित. आणि यावेळेला आम्ही 8 थर तर लावणारच आहे, पण एक आम्हाला घेऊन पण करायचं आहे, ते आम्ही त्यावेळेला दाखवूच तुम्हाला.
नक्की नक्की. तर आपण बघतोय सर्व गोविंदांमध्ये जोश एकदम उत्स्फूर्त असा जोश भरलेला आहे. आणि चला तर मग अजून आपण बाकीच्या सर्वांना पण विचारूया. आपल्यासोबत आहेत प्रणय शिर्के, या गोविंदा पथकाचे एक प्रमुख, तीनच्या ब्रॅकेटमध्ये असतात ते. तर तुमचं काय?
पहिलं म्हणजे गेल्या वर्षी मी शिर्डीमध्ये होतो. मला यावर्षी पप्पी काकाने, म्हणजे आपले प्रशिक्षक संजय सपकाळ, त्यांना आपण लाडाने पप्पी काका म्हणतो, त्यांनी एक चान्स दिला. आता संधी दिली तर संधीचं सोनं करायचं आपल्यावरती. 2012मध्ये आधी 8 थर लावलेले आहेत, त्या टायमाला हे दादा होते, हे दादा आपले मेन होते. आता हे आम्हाला शिकवत आहेत, त्यांच्याकडून आम्ही शिकतोय. प्रयत्न तर चालू आहेत, आपण लावणार आणि उतरवणार.
तर हा आपला टॉपर आहे. काय रे, तुला भीती नाही वाटत आता सर्व? मग जाणार नाही ना? तर आता आपल्यासोबत आहेत आपल्या गोविंदा पथकाचे एक सर्वात जुने असे सदस्य राजेश दादा, ज्यांनी गोविंदा पथक सुरू झालं तेव्हापासून ते आतापर्यंत ते आपल्या गोविंदा पथकासोबत आहेत. तर ते आता आपलं थोडंफार मनोगत व्यक्त करतात.
क्रांतिक्रीडा मंडळ हा भटवाडीतला नावाने आणि त्यांच्या क्रीडा मंडळामध्ये जेवढे महोत्सव होतात ते कुठेच होत नाही, त्यामुळे यांचं नाव खूप फेमस आहे. आणि घाटकोपरमध्ये भटवाडी हिलमध्ये क्रांतिक्रीडाने पहिले 8 थर लावले. हे सगळ्यात घाटकोपरमध्ये वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे या क्रांतिक्रीडाचं मोठं नाव त्याच्यामुळे झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे ठाण्याची जी पहिली सुवर्ण राजाची जी सोन्याची जी हंडी आम्हाला भेटली होती स्टार माझाची, त्याचे पण मानकरी आम्हीच आहोत. आणि क्रांतिक्रीडामध्ये त्याच्यामुळे भटवाडीमध्ये श्रेष्ठ आम्ही मानले जातो. आणि ह्या वर्षी आम्हाला 8 लावून 8 जागेवरती उतरायचे आहे आणि आमचा गोविंदाचं नाव अजून मोठं करायचं आहे.
आपल्या गोविंदा पथकाचा हुकमी चौपल एक्का अक्या दादा, तर मग यंदा पण उचलला ना?
चौबल एक्का नक्की, टिबल एक्का पण मीच, तिरीत पण मीच.
आज निखिलनी जो सपोर्ट पाहिजे, निखिलने आज आपल्या गोविंदामध्ये एक नवा चेंज केलेला आहे. क्रीडांचा एवढा फास्ट चेंज आणि एवढी छान केलं त्यांनी हे सिस्टम सगळं. आता जो चालला ना आपला सुर्वे, अतिशय सुंदर. त्याच्यामुळे अजून तो एक बदल घडवणार आहे. जीवन सोडून देता तुम्ही, का सोडता तुम्ही? काय करू नका रे, बाकी कोणी चढू नका. 4 सपोर्टर आणि 4च्या ब्रॅकेट. हा
बोल, मी राहणार.
ओके, शाबास, चल लागली की इकडे काही होणार नाही. एक परफेक्ट.
गणेश महाराज की
शाबास, संकेत सदा, शाबास दादा. ओके, शाबास, चला झालं. मी अंका बसतो तोपर्यंत कडक उभे राहा. 15, 14, 18, 12, 13, 11, 11, 10, 9, 8, 7, 6. सिद्धी गणेश महाराज की, बजरंग बली की जय. Okay, silence.
बावडीमध्ये
बावडीमध्ये भरत वरती जा असं सपोर्ट. आणि ऐका, सर्वांची ताकद एकजूट झाली पाहिजे. असं असं
नाही काय होऊ शकत.
पाहिजे, लक्षात ठेवा. तुला पण सांगतो, 5-5 शिडी लागतील. पूर्ण अभ्यास करा, कोण कुठे आहे. तर हा पण आहे, ह्याचा परफॉर्म होईल. विधी तुला पण सांगतोय.
मुकुटबन्सी वाले की, गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आवाज, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, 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 बोल बजरंग. गणपती बाप्पा, भटवाडीच्या आई अंबाबाईचा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. गणेश महाराज की, वाले की, मुकुटबन्सी वाले की, गोपाल कृष्ण महाराज की. गणपती बाप्पा, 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 बोल बजरंग, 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 बोल बजरंग. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. संकेत, संकेत क्लिअर पाहिजे. संकेत अजून हात वर कर. संकेत, संकेत.
तिरुपती निवासा व्यंकटरमणा गोविंदा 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 बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 भारत माता की.
साहिल हात वर कर. बोल बजरंग, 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 बोल बजरंग. गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग. सिद्धी गणेश महाराज की, जागे वाले की, मुकुटबन्सी वाले की, गोपाल कृष्ण महाराज की. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.